ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि छो एस ए ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, बरेच दिवसांना घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी बाबा काय म्हणत आहेत ते. तर कामाच्या खूप लोडमुळं मला माहीत आहे सगळेजण माझ्यावर रागवले आहेत की मी तुम्हाला दाखव सांगत नाहीये राशी भविष्य आणि बाबांची कार्ड, पण सगळेजण युनिव्हर्सकडे प्रार्थना करा की ताईची सगळी कामं पटापट उरकू देत आणि ताई आमच्यासाठी भविष्य घेऊन आणि बाबांची कार्ड घेऊन ही एस एस ज्योतिष कट्टाला सुद्धा वेळेत येऊ दे. तर चला, घेऊन आली मी बाबांची कार्ड. बाबा काय म्हणतायत, किती कार्ड देतायत आपल्याला, कुणाचे काय प्रश्न आहेत, मनामध्ये बाबांसाठी विचारून ठेवा आणि बघूया आज बाबा आपल्याला काय सांगत आहेत, काय आपल्या दुःखांचा कधी अंत होणार आहे, आपल्याला कधी सुख येणार आहे, आपण कशात पैसे गुंतवायचे आहेत, आपलं घर कधी होणार आहे, आपल्याला मुलं कधी होणार आहेत, आपलं लग्न कधी होणार आहे, काहीही विचारू शकता बाबांना. बाबा त्याचं तुम्हाला व्यवस्थित उत्तर देतील. तर बाबांची कार्ड काढूया आपण आता, बाबा काय म्हणत आहेत त्याची. तर एस एस ज्योतिष कट्टाला मी फार दिवसांना आली आहे म्हणून सांगते की सारिका लाईफस्टाईलला आपण रोज रात्री नऊ वाजता ऑनलाईन असतो आणि छान छान ब्युटी प्रोडक्टच्या ऑफर तिथं तुम्हाला मिळत असतात. तर रोज नऊ वाजता, शनिवार आणि रविवार सोडून रोज नऊ वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. खूप छान प्रोग्राम आपण तिथं करत असतो की लाईव्ह पेमेंट घ्यायचं आणि लगेच तुम्हाला देऊन टाकायचं. लाईव्ह संपला, ऑफर संपली. त्याच प्रकारे आज पायराईडच्या फ्रेमला ऑफर आहे. एस एस ज्योतिष कट्टाला पण आणि छोटीशी आशाला पण सांगते की आज पायराईडच्या फ्रेमला ऑफर आहे, त्यावर तुम्हाला मणिरेकी करून करन्सी राधा राणीची फ्री मिळणार आहे. तर जरूर लाभ घ्या. मला किंमत विचारा, मी किंमत तुम्हाला छोटीशी आशाला सांगते. जरी उशीर झाला तरी कुणीही ज्यांची श्रद्धा आणि सबुरी असेल त्याच लोकांनी फक्त हे करा, विचारा. ज्यांची श्रद्धा सबुरी नसेल त्यांना, ज्यांना थांबायला वेळ नसेल त्या लोकांनी तिथं येऊ नका. तर चला, बाबांनी कार्ड दिली आहेत आपल्याला सहा, मला वाटलं पाच आहेत पण सहा कार्ड बाबांनी आपल्याला दिली आहेत. इकडून सुरुवात करते मी, एक दोन तीन चार पाच आणि सहा. कोणतं कार्ड तुम्हाला बाबा सांगत आहेत की या कार्डामध्ये तुझं उत्तर असेल तर ते कार्ड आपण चॉईस करा, म्हणजे मी तुम्हाला त्याचं रीडिंग सांगते. इकडनं एक आहे, इकडं सहा आहे.
चला, मला असं वाटतं प्रत्येकाला बाबांनी सांगितलं असेल की तू कोणतं कार्ड निवडते. तर सगळ्यात पहिलं कार्ड आहे ओम साईराम. ज्यांनी एक नंबरचं कार्ड निवडलं आहे त्यांच्यासाठी खास बाबा सांगत आहेत, आत्मा का सफर मैं मार्ग का पथ जरूर बताऊंगा, लेकिन आपको अकेले ही रास्ता तय करना है. बाबा तुम्हाला त्या दुःखातनं बाहेर जरूर काढतील, पण दुःखाचा किंवा सुखाचा जो रास-, रस्ता आहे तो तुम्हाला एकट्यालाच करायचा आहे. बाबा तुमच्या बरोबर जरूर आहे, तुम्हाला मार्गदर्शन जरूर करणार आहेत, पण शेवटी सुखादुःख हे आपल्या नशिबाचं किंवा आपल्या कर्मावर अवलंबून असतं. त्याच्यामुळं तो रस्ता तुम्हाला एकट्यालाच हे करायचा आहे. तर ह्याच्यातनं तुम्ही काय घ्याल की बाबा तुमच्या बरोबर आहेत, जो रस्ता दाखवत आहे त्या रस्त्यानं नीटपणे चाला. त्या रस्त्यामध्ये काहीही तुम्हाला अडथळा आले, काही आलं तरी तिथंच तुमचा जय आहे हे समजा आणि त्याच रस्त्यानं व्यवस्थित चाला. ओम साईराम. बाबांनी दुसरं कार्ड दिलेलं आहे आपल्याला, ज्यांनी दोन नंबर केला आहे त्यांच्यासाठी उदी की ताकद. भयंकर बाबांच्या, अं, उदीमध्ये जी ताकद आहे ना ती म-, फक्त साई भक्तच सांगू शकतो की त्या उदीमध्ये काय ताकद आहे. तर जरूर कधीतरी शिर्डीला भेट देत जा आणि तिथली उदी घेत जा. वर्षभर तुम्हाला उदी पुरेल, पण नाही सांगू शक, शब्दात वर्णन करणं हे फार चुकीचं ठरेल त्या उदीचं, एवढी ती पवित्र उदी आहे. तर उदी की ताकद, मेरे द्वे-, अ, मेरे द्वारा दी गई उदी आपके सभी भावनिक तथा शारीरिक व्याधियों को स्वस्थ करेगी. हे खरं आहे. बाबांच्या उदीमध्ये ही ताकद आहे की आपण अफाट टेन्शनमध्ये असू, अफाट तापलेलो असू, कोण चिडकं असतं, कोण शांत असतं, कोण कसं असतं, त्या त्या रागाच्या ह्याच्यात जरी आपण थोडीशी उदी आपल्या जिभेला लावली तर आपलं तोंड शांत होतं, आपण मस्तकी लावली तर आपलं मस्तक शांत होतं. एवढ्या प्रकारची ताकद त्यामध्ये. आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग असेल, म्हणजे दुखणं असेल, डोकं दुखत असेल, काय दुखत असेल, थोडीशी उदी जिभेवर ठेवून ओम साईराम म्हटलं तर आपलं दुखणं गायब होतं. छोट्या छोट्या दुखण्यांसाठी हे मी तुम्हाला सांगते. मोठी दुखणी तर साई भक्तांना येतच नाहीत, पण आली तरी त्यावेळी आपण दवाखान्यात जरूर जावं. तर दोन नंबरच्या यांना सांगितलेलं आहे उदी वापरा आणि सगळी तुमच्या आयुष्यातली कामं असतील, दुःख असतील, अजून काय असेल ते सगळं दूर होणार आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बाबांची उदी. ओम साईराम. तिसऱ्या नंबरचं कार्ड दिलं आहे रंज और आनंद. रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. आज तुम्हाला उदासी आहे तर उद्या खुशी आहे, आज दुःख आहे तर उद्या आनंद आहे. याच प्रकारच्या नाण्याच्या दोन बाजू म्हणजेच आपलं जीवन आहे असं बाबा तुम्हाला सांगतात. आज तुम्ही वाईट परिस्थितीमध्ये असाल पण लवकरच नाणं पलटेल आणि सुखाची बाजू सुद्धा तुमच्याकडं येईल. या प्रकारचंच रीडिंग बाबा तुम्हाला हे देत आहेत की आज दुःखी असाल तरी सुद्धा दुःखी होऊ नका, नाणं पलटलं की तुम्हाला सुखाचे दिवस हे जरूर येणार आहेत. ओम साईराम.
ओम साईराम. तिसरं कार्ड बाबा तुम्हाला देत आहे. ज्या लोकांनी चौथं सॉरी चौथं कार्ड ज्या लोकांनी निवडलं आहे त्यांच्यासाठी बाबा तुम्हाला काय सांगत आहेत हे बघा. धारणाएं ना बनाइए, धारणाओं को तथा अनुमानों से आपका मन मुक्त रखिए. निगेटिव्ह विचार, थोडक्यात काय तर निगेटिव्ह विचार, हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, तरच्या गोष्टी सोडा, आजमध्ये जगायला शिका. आज आत्ता आणि काय चालू आहे यामध्ये जगा. मनातल्या विविध धारणा किंवा मनातले विविध निगेटिव्ह विचार ह्यांना टाटा बाय बाय करा, कट क्लिअर कॅन्सल करा आणि आजमध्ये जगा. आजचा आनंद घ्या, आजचं काम करा, आयुष्य आपोआपच सुखकर होईल. पाचवं कार्ड ज्यांनी निवडलं आहे त्यांचं कार्ड आहे स्वप्न. तर काय सांगत आहेत बाबा? स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. तुम्हाला जे काही दुःख आहे, जे काही आहे, थोडीशी उदी मस्तकी लावा, थोडीशी उदी जिभेवर ठेवा आणि शांतपणे ओम साईराम म्हणून झोपून जावा. झोपता झोपता बाबांना साकडं घाला, मला ह्याच्यातनं कसं बाहेर पडायचंय हे तुम्ही मला स्वप्नरूपी सांगणार आहात, तुमच्या लक्षात आहे ना? स्वप्नरूपी या आणि मला माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या. असं म्हणून उदीची पुडी उशाखाली ठेवून शांत झोपून जा. स्वप्नामध्ये स्वतः बाबा कोणत्या ना कोणत्या रूपानं तुम्हाला कसं मार्गातनं बाहेर पडायचं ह्याचं प्रॉमिस बाबा तुम्हाला करत आहेत. मी अनेक वेळा सांगितलं आहे, जगातले एकटे गुरु असे आहेत की त्यांनी आपल्या भक्तांना वचनं दिलेली आहेत, ती पण अकरा. त्याच्यामुळं हे वचन बाबा जाऊ देणार नाही. तुम्हाला स्वप्नात येऊन सांगतो म्हटलेत म्हणजे सांगणार, ते ओळखायचं काम तुमचं आहे. ओम साईराम. शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे काय म्हणत आहेत बाबा? बाबां मला हे कार्ड बाबांचं किती आवडतं, जणू मी ह्याच्यात ना मी माझं स्वतःचं लहानपण आणि बाबा बघते, एवढं मला हे कार्ड खूप आवडतं. तर बाबा काय सांगत आहेत? आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिती में आपके साथ हूँ. बघा, कायम बाबा, आपण बाबा म्हणतो त्यांना, त्यांची मुलंच आहोत आपण. तर बाबा कायम आपल्या बरोबर आहेत. तुम्ही दुःखी असाल, किती मोठ्या संकटात असाल, तर बाबांचं नाव घ्या, ते संकट आपल्याला छोटं वाटतं आणि त्यातून आपल्याला मार्ग निघतो, कारण बाबा आपल्या स्वतः बाबा आपल्या बरोबर असतात. तर साई भक्तीमध्ये जे लीन आहे त्यांच्यासाठी हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे की बाबा स्वतः तुमच्या बरोबर आहेत. त्यामुळे दुःखांची काळजी करायची काही गरज नाही. ज्या मार्गाने चालले आहात त्या मार्गाने चाला, समजा बाबा तुमच्या पाठीशी उभेच आहेत. तर चला, आज हे होतं आपलं साईबाबांचं कार्ड रीडिंग. मी शक्य तितका प्रयत्न करते शनिवार रविवार तुमच्यापर्यंत तुमचं आवडतं आठवड्याचं राशी भविष्य पोहोचवण्यासाठी. पण तोपर्यंत ओम साईराम. आज छोटीशी आशाला पायराईड फ्रेम, नवग्रह चौकी यांच्यावर जबरदस्त ऑफर आहे, तर तिथं येऊन ऑफरचा लाभ जरूर घ्या.